नमस्कार, MK न्यूजमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. सावेडी अहिल्यानगर शहरामध्ये घरफोडी चोरी करणाऱ्या सराईत आरोपींकडून 19,42,475 रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत. स्थानिक गुन्हे शाखा अहिल्यानगरची कारवाई. प्रस्तुत बातमीची हकीकत अशी की दिनांक 13/12/2025 रोजी सायंकाळी 6 ते दिनांक 16/12/2025 रोजीचे 12 वाजण्याच्या दरम्यान फिर्यादी हे कुटुंबासह जयपूर येथे नातेवाईकांचे कार्यक्रमास गेले होते. त्या दरम्यान कोणीतरी अज्ञात चोरट्याने फिर्यादीच्या राहत्या घराच्या मागील दरवाजाचे लॉक कशाने तरी तोडून आत प्रवेश करून घरामध्ये ठेवलेले 14,75,000 रुपये किमतीचे सोने, डायमंड, चांदी व रोख रक्कम चोरून नेले आहे. सदर घटनेबाबत फिर्यादी अशोक कुमार विजयकुमार अग्रवाल, राहणार बंगला क्रमांक 6, विराज कॉलनी, सावेडी, अहिल्यानगर यांनी दिलेल्या फिर्यादीवरून तोफखाना पोलीस ठाणे गुन्हा 1191/2025, भारतीय न्यायसंहिता 2023चे कलम 331(3), 331(4), 305 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांनी स्थानिक गुन्हे शाखेस अहिल्यानगर शहरामध्ये घरफोडीचे गुन्हे करणाऱ्या आरोपींची माहिती काढून गुन्हे उघडकीस आणण्याबाबत आदेशित केले होते. सदर आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक किरणकुमार कबाडी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ, पोलीस अंमलदार रवींद्र पांडे, सुरेश माळी, गणेश धोत्रे, शाहिद शेख, फुरकान शेख, दीपक घाटकर, बिरप्पा करमल, सतीश भवर, रोहित येमूल, अमृत आढाव, प्रकाश मांडगे, प्रशांत राठोड, भाग्यश्री भिटे, चालक भगवान धुळे यांचे पथक तयार करून सदर पथकास घरफोडीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पथकास सूचना व मार्गदर्शन करून पथकास रवाना करण्यात आले होते. तसेच यावेळी आरोपी नामे रमेश महादेव कुंभार व 49, राहणार अमा प्रेसिडेन्सी, फ्लॅट नंबर 203, कशेळी, ठाणे असे असल्याचे सांगितले. तसेच यावेळी आशिष शिंदे, राहणार बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे, फरार अशांनी मिळून केल्याची कबुली दिली. तसेच यांच्याकडे 19,42,475 रुपयाचा किमती मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. तसेच यावेळी ताब्यातील इसमाला मुद्देमालासह तोफखाना पोलीस स्टेशन येथे हजर करण्यात आले असून पुढील तोफखाना राजूर पोलीस स्टेशन हे करीत आहे. तसेच सदरची कारवाई सोमनाथ घारगे साहेब, पोलीस अधीक्षक अहिल्यानगर यांच्या सूचना व मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे वरील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी केलेली आहे. प्रतिनिधी महेश कांबळे.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गात नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गात नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन, निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन.
विसाव्याचे
टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साईबन.